मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आज एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान मौजे विजोरी, तालुका माळशिरस या ठिकाणी पार पडत आहे. आणि आपल्याला माहीत असेल, जवळपास सगळे टॉपचे नंदी मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी आलेले आहेत आणि थोड्या वेळामध्ये मैदानाला सुरुवात होत आहे. जवळपास 1 ते 10 गट लाईव्ह लॉट मित्रांनो मैदानामध्ये काढण्यात आले आहेत आणि या मैदानामध्ये आपल्याला अतिशय जबरदस्त आणि अटीतटीच्या लढती पाहायला मिळणार, कारण तशा पद्धतीचे पहिरे देखील मित्रांनो झालेले आहेत. त्यामध्ये घरणिकीचा राजा आणि चित्र्या ही एक जोडी पाळणार असं समजलं आहे मित्रांनो. श्री रायफल आणि सुंदर रूप कॉकटेल ही एक जोडी या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे असं अपडेट मित्रांनो मिळालेली आहे. आणि या मिळालेल्या पहिल्या 10 गटामध्ये सुंदर रूप कॉकटेलच्या मित्रांनो जवळपास 2 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5 अशा दोन गटामध्ये सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी आहे मित्रांनो. या दोनपैकी गटामध्ये तुम्हाला सुंदर रूप कॉकटेल पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, आजचं हे मैदान जे खास होणार आहे किंवा ऐतिहासिक क्षण होणार आहे तो म्हणजे आपल्याला माहीत असेल की आज विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा आणि आपला आवडता दशम हिंदकेसरी bakasur ही एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला आजच्या या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि ही अपडेट मिळाल्यापासून सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे की ही एक टॉपची जोडी आपल्याला कधी पळताना दिसेल किंवा कोणत्या गटामध्ये पळणार आहे. कारण विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि bakasur यांचं नातं काय आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहीत आहे. विठ्ठल नानांच्या काळजात कायम मित्रांनो bakasur असतो आणि ते प्रत्येक वेळेस सांगत असतात की bakasur हा माझ्यासाठी देवच आहे आणि त्या बैलाचा नाद मित्रांनो कोण करू शकत नाही. तर बरेच दिवस मित्रांनो बऱ्याच जणांना आतुरता होती की तेजा आणि bakasur ही जोडी एकत्र पळावी आणि ही जोडी मित्रांनो आजच्या या माळशिरस मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर या माळशिरस मैदानाच्या गटामध्ये मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1 वरती एक मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे आणि त्याचबरोबर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5 वरती एक चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 6 आणि गट क्रमांक 8 अशा दोन गटामध्ये चिठ्ठी आहे. परंतु मित्रांनो गट क्रमांक 8 तास क्रमांक 5मध्येच माझ्या मते तरी ही एक प्रेक्षणीय जोडी किंवा एक ऐतिहासिक जोडी आपल्याला या माळशिरस मैदानामध्ये मित्रांनो थोड्या वेळामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5. त्याचबरोबर मित्रांनो जर याच्यामध्ये काही बदल झाला किंवा काही नियोजन जर चेंज झालं तर त्याची अपडेट देखील तुम्हाला आपल्या या चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका, कारण सगळ्या गटापासूनच मित्रांनो सुंदर अशा लढती आपल्याला या मैदानामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अतिशय चांगल्या आणि टॉपचे नंदी या मैदानात दाखल झालेले आहेत. मैदान देखील मित्रांनो सुंदर अशा पद्धतीनं पार पडेल, नियोजन देखील सुंदर केलेलं आहे. तर आता पुढं बघूया मित्रांनो कशा पद्धतीने हा जोडी आपल्याला पळ दाखवते आणि गोलास पात्र ठरते का आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.